नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना, विशेषतः आमच्या सर्व भगिनींना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. पण ह्या वेळेला अशा शुभेच्छा देताना जरा जड ओझं आहे, विशेषतः आम्ही डॉक्टर मंडळींच्या मनामध्ये. मी डॉक्टर मुकुंद करंबेळकर गेली 40 वर्ष चाळीसगाव येथे स्त्री आरोग्य तज्ज्ञ म्हणून काम करतोय. आत्ताच आम्ही संपही केला आणि काळ्या फिती लावून काही एक सगळ्या कामकाज सुरू ठेवलंय. खरंच आहे, ही कलकत्त्याची घटना बघितल्यापासून मन विषण्ण झालंय. खरं म्हणजे भारतामध्ये बलात्कार ही काही नवीन गोष्ट नव्हे. साधारणपणे वर्षाला 31,000 असे बलात्कार गेल्या वर्षी झालेले आहेत. मी त्याचं समर्थन करतोय असं नाही, पण ज्या पद्धतीनं कलकत्त्याला आमच्या एका वैद्यकीय भगिनीला जे भोगायला लागलं ते फारच भयंकर आहे. बिचारी 36 तास ड्युटी करताना सेमिनार रूममध्ये तात्पुरती विश्रांती घेण्यासाठी गेलेली असताना काही नराधम येतात आणि ते जास्त संख्येनं असतात आणि प्लॅन करून तिच्यावरती ते बलात्कार करतात, तिचा मर्डर करतात, अनेक ठिकाणी तिला हिंस्रपणे इजा करतात आणि त्या बिचारीचा या सगळ्यामध्ये जीव जातो. ते तर झालंच, त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जेव्हा तिथले डॉक्टर मंडळी शांतपणे मोर्चा काढतात, मेणबत्तीचा मार्च काढतात किंवा सगळ्या ह्या गोष्टी करतात, शांततापूर्ण निदर्शनं करतात, अशा वेळेला 2,500-3 हजाराचा मॉब येतो, तिथे हॉस्पिटलची नासधूस करतो, पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करतो. किती वाईट आहे. मॉबमध्ये येऊन असं ज्या वेळेला लोक वागतात, करतात, डॉक्टर्सवर हल्ला करतात, महिलेवर हल्ला करतात, हे खूपच भयानक आहे. कशामुळे हे होतं? कधी कधी जात कारणीभूत असते, कधी धर्म कारणीभूत असतो, कधी बदल्याची भावना असते, कधी पुरुषत्वाचं बेगडी वर्चस्व त्यांच्या मनात असतं आणि त्यातून हे येतं, कधी राजकारण असतं आणि बहुतेक वेळा सत्ता किंवा पैसा याचा माज असतो. माझं कोण काय करून घेईल, मी काहीही केलं तरी, अशा तऱ्हेची एक विचित्र भावना अशा लोकांच्या मनात असते. एक संस्कृत सुभाषित आहे, त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की जो माणूस आपला स्वार्थ बाजूला ठेवून समोरच्याला मदत करतो, उदार अंतःकरणाने लोकांशी वागतो, लोकांना जी काही लागेल ती मदत करतो, त्या माणसाला देव म्हणावं.
काही लोक स्वतःचा स्वार्थ पुरा झाला की त्याच्यानंतर समोरच्या माणसाला मदत करतात, गोरगरिबाला मदत करतात, त्या लोकांना माणूस म्हणावा. काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांचा छळ करतात, त्रास देतात, त्यांच्याकडनं पैसे वसूल करतात, त्या लोकांना राक्षस म्हणावं. पण काहीही कारण नसताना केवळ स्वतःची मगरुरी म्हणून काही जे साधी सर्वसामान्य माणसं आहेत त्यांच्यावर हल्ला करतात, बलात्कार करतात, त्यांना मारतात, त्यांना त्रास देतात, अशा माणसांना मात्र काय म्हणावं ते सांगता येत नाही, असं ते सुभाषित म्हणतं. ही सगळी माणसं जी आहेत, ही सगळी जी नतद्रष्ट हरामखोर माणसं आहेत, ही सगळी त्याच कॅटेगरीत येत आहेत. आम्हाला खरंच खूप काही नको. महिलांना देवी अजिबात करू नका, त्यांची पूजा अर्चा अजिबात करू नका, पण महिलांना माणूस म्हणून जगू द्या, त्यांच्यावरती बलात्कार करू नका. सुरक्षित, शांत, समाधानी आयुष्य त्यांना मिळेल, त्यांचं आयुष्य जगण्यातला आनंद हिरावला जाणार नाही याची काळजी घ्या, तर तुम्ही खरंच माणूस आहात. ह्या ते केन जानीमहे या वर्गातली जी माणसं आहे ना, त्यांच्यातला माणूस जागा करण्याची, त्यांचं सुद्धा विचार माणसाचे होतील असा प्रयत्न करण्याची आपल्याला खूप गरज आहे. आणि हे सगळं पालक म्हणून आपल्याच हातात आहे. मुळामध्ये मुलाला वाढवताना कधीही पुरुष म्हणून न वाढवता त्याला जर माणूस म्हणून वाढवलं तर ही प्रवृत्ती काही प्रमाणात का होईना कमी होण्याची दाट शक्यता आहे. मूळ तिथं आहे. तुम्हाला काय वाटतं जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, कारण या विषयावर चर्चा व्हायलाच हवी. धन्यवाद.